Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
नमस्कार. आज कर्जत नगरपालिकेमध्ये प्रभाग रचना संदर्भामध्ये आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आता नुकताच थोड्या वेळापूर्वी जाहीर झाला. मी सर्व जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना या माध्यमातून शुभेच्छा देतो. कोणत्याही पक्षातून निवडून या, परंतु कर्जत नगरपालिकेचा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टिकोनातून आपण प्रत्येकजण प्रयत्न करूया. काही दिवसापूर्वी म्हणजे 2 दिवसापूर्वी आता OBC महिला हे आरक्षण नगराध्यक्षासाठी जाहीर झालं आणि या माध्यमातून सुद्धा वेगवेगळ्या चर्चा, वेगवेगळी पक्षाची बांधिलकी आणि पक्षासमूहामध्ये जे काही लोक काम करतायत त्यासाठी एक वेगळी संधी महिलांसाठी तयार झाली आणि चांगल्या प्रकारचा विकास कर्जत नगरपालिकेमध्ये होईल यात कुठली शंका नाही. परंतु जी काही आमची महायुती अभेद्य आहे, शिवसेना असेल, भाजपा असेल आणि RPI असेल, या तीन पक्षाची आमची जी काही युती आहे ती युती आमची अभेद्य आहे आणि या युतीला एकत्र घेऊनच आम्ही येत्या काळामध्ये निवडणुकीला सामोरे जाऊ. आज जे काही आरक्षण जाहीर झाले, वरिष्ठांच्या माध्यमातून जे काही आदेश खालच्या लेवलपर्यंत आमच्यापर्यंत येतील त्या आदेशाचं आम्ही तंतोतंत पालन करू आणि महायुतीचा उमेदवार कर्जत नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी कसा बसेल, कर्जत नगरपालिकेचे नगरसेवक कसे होईल आणि सत्ता कशी आणता येईल या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करू.